आपण पाहतो की म्हणजे आता बऱ्याचदा आपण या विषयावर बोललो आहे मोबाईलविषयी, पण तरीसुद्धा आणखीन एकदा सांगायचं आहे की खूप जण असं मी बघतो आहे अजूनही की खूप मोबाईल बघत असतात, टी व्ही बघणे खूप, मोबाईल बघणे जास्त. तर ह्याला कुठेतरी एक मर्यादा पाहिजे. तुम्ही जर अतिशय जास्त प्रमाणात बघायला लागला तर त्याचा आपल्या डोळ्याला त्रास होऊ शकतो आणि पर्यायानं भविष्यात आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो जास्त. त्यामुळं तुम्ही हे जे जर कोणी जास्त प्रमाणात बघत असाल, मोबाईल बघणे, परत थोडं टी व्ही बघणे, परत मोबाईल बघणे, असं मोबाईल मोबाईल भरपूर जर बघत असाल तर तुम्ही ते कमी केलं पाहिजे. आणि ह्यामध्ये विशेषतः कोण असतं की ज्यांना म्हणजे कामाचं हे कमी आहे, थोडंसं काम बिझी राहणं कमी प्रमाणात असतं, रिकामा वेळ जास्त असतो, त्यांच्यासाठी तर ही पर्वणीच होऊन बसलेली आहे की झालं थोडंफार काम की घेतला मोबाईल बसलो, झालं थोडं काम की घेतला मोबाईल बसलो, कारण रिकामा वेळ भरपूर आहे. तर मला असं सजेस्ट करायचं होतं की तुम्ही रिकामा वेळ घालवू नका वाया मोबाईलमध्येच. इतर ज्या काही गोष्टी असतील त्या करा तुम्ही. आणखीन बऱ्याच गोष्टी असतात. तुम्ही जे असाल म्हणजे स्टुडंट असाल तर तुम्ही अभ्यास करू शकताय. तुम्ही इतर काही म्हणजे असं जे काही जॉब करत असाल, काय करत असाल किंवा ज्यामुळे तुम्हाला जॉब करत नसाल आणि वेळ जास्त असेल तर तुम्ही इतर ॲक्टिव्हिटी करा, इतर गोष्टीमध्ये स्वतःला इन्वॉल्व करा, इतर काय बघा, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा ना. मोबाईलमध्येच तुमचा का वेळ वाया घालवता फक्त? तुमची काही स्वप्न असतील, तुमच्या काही इच्छा असतील, काही आशा आकांक्षा असतील तर त्या पूर्ण करायचा विचार करा, त्या मार्गाला लागा. उठलं की मोबाईल, उठलं की मोबाईल, it's not fair. हे थांबणं गरजेचं आहे. कारण समजा तुम्ही आज मोबाईल बघताय, त्याचा आनंद घेताय, भरभरून घेताय, अगदी त्यात स्वतःला गुंतवून टाकताय. भले तुम्हाला काही डोळ्यांच्या काही जणांना समस्या जाणवत असतील तरीसुद्धा ती काही सुटत नाही व्यसन, अशी अवस्था आहे. विचार करा, आणखीन काही वर्षांनी जर तुम्हाला डोळ्याची समस्या उद्भवली तर मग तुम्ही काय बघणार?
जर काय डोळ्याला जास्त त्रास झाला तर मग तुम्ही काय बघणार? आत्ता मोबाईल बघताय, त्यावेळी काय बघणार? त्यामुळं विचार करा, आपल्याला जर आयुष्यभर मोबाईल बघायचा असेल तर कमी वेळ मोबाईल बघा. तेवढंच एक अर्धा तास, तास दिवसभरात तासभर ठीक आहे. किंवा इकडे तिकडे काय महत्त्वाचंच काम असेल तर आणखीन थोडा वेळ वाढेल, पण त्यापेक्षा जास्त कशाला विनाकारण, कारण नसताना उगाचच जास्त वेळ त्यात घालवू नका. त्याऐवजी तुमच्या स्वप्ना काय आहेत, तुमच्या इच्छा काय आहेत, तुमच्या आवडी काय आहेत, तुमचं काम काय आहे, ह्याच्यामध्ये स्वतःला गुंतवून घ्या. विचार करा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. डोळे आणि पाय या दोन गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या असतात. ज्यावेळी पाय नसतात आणि डोळे नसतात त्यावेळी आपण कल्पना करून बघा काय होऊ शकतं आपलं आयुष्य. त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी मर्यादित स्वरूपात मोबाईलचा वापर करा, जर तुम्हाला लाईफटाईम त्याचा आनंद घ्यायचा असेल तर. आणि स्वतःच्या स्वप्नांचा, स्वतःच्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला, त्याच्या विचारात, त्याच्या प्राप्तीमध्ये तुम्ही स्वतःला इन्व्हॉल्व करा. Thank you.